नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करतोय. धन्यवाद.
सर्वांनी खाली या लवकर आणि जास्तीत जास्त कार्यक्रमाचा लाभ घ्या.
आता थोड्याच टायमात हळदी कुंकू चालू आता भाग मी तुमका पूर्ण दाखवणार आहे व्हिडिओ आता.
धन्यवाद. हळदी कुंकू कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व महिलांनी सहभाग घ्यायचा आहे. लकी ड्रॉ हा महिलांसाठी आणि पुरुषांसाठी वेगवेगळा असेल, त्यामुळे सर्व महिलांनी आणि पुरुषांनी इथे वेळेवर हजर राहायचं आहे, लवकरात लवकर.
चला, सुरुवातीच्या दहा महिलांनी यायचंय. दहा महिलांनी. आता बघा, इकडे तळ्यात आहे, पुढचा आहे तो तळ्यात आहे, बरोबर? आणि ते मळ्यात आहे. मी तळ्यात मळ्यात बोलेन.
हिरवी झाडं नदीच्या काठी, सितांशू रावाचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
भूषण मोंडे. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, भूषणरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
सानवी मोंडे. चांदीच्या ताटात पिकलेली केळी, सत्यनारायण ललितरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या वेळी.
प्रणया शिवण. केळवणी झेंडावर अशोकाची फूल, पांडुरंग भालकरांचे नाव घेते शिवणांची सून.
माझं नाव वैदेही मोंडे. पैठणीवर शोभते मोरांची जोडी, विपुलरावां विपुलरावांमुळे आले माझ्या संसाराला गोडी.
प्रणाली बाने. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, मंगेशरावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशी.
मी श्रद्धा बाणे. सौभाग्याचा अलंकार म्हणजे काचेचे हिरवे चुडे. श्रीकांतरावांचे नाव घेते श्री सत्यनारायण पुढे.
वैष्णवी विशाल धुमक. शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, विशालरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
काय करतो का?
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, प्रशांतरावांचं नाव घेते हळदीकुंकूच्या वेळी.
धन्यवाद, धन्यवाद. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. कोण आवडत? तळ्यात मळ्यात तळ्यात. पुढील दहा महिना
लवकर या, लवकर या, आपल्याला उशीर होते कार्यक्रमाला, लवकर या. पुढील
सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे.
पैठणीचा खेळ
सुद्धा या गेम मध्ये जो फायनल विजय होणार त्याला पैठणी विजय पैठणी मिळणार आहे. या या या
सायली.
या गेम मध्ये सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे. किती झाली?
चांदीच्या ताटात सोन्याचा चमचा, चांदीच्या ताटात सोन्याचा चमचा, पंकजरावांचे नाव घेते आशीर्वाद असू दे तुमचा.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, हरिश्चंद्र भरतारांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
सृष्टी नवलू. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेरची खून, मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेरची खून, नितीनचे नाव घेते नवलूंची सून.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. बघा तिघे जण गेले. मळ्यात. प्रश्न विचारतोय. बांगड्यांच्या गर्दीत चमकते पाटली, बांगड्यांच्या गर्दीत चमकते पाटली, कोणाकडे आहे पाण्याची बाटली? आता जर कोणाकडे इथे पाण्याची बाटली असेल तर त्यांनी लवकरात इथे लवकर घेऊन यायचंय, त्याचा नंबर काढला जाईल. आणि त्याला वेळ फक्त एकच मिनिट मिळेल. हा गेम वेळ स्टार्ट झालेली आहे. एक मिनिटात जर पाण्याची बाटली भरलेली पाहिजे, भरलेली पाहिजे एक मिनिटाच्या आत. माझ्या गेमचा नियम होता लाईनच्या आतमध्ये येईल तो. तर दोघ जण आलेले आहेत. पाणी आहे भरलेलं? अर्धे असेल तर अर्धे, ठीक आहे, पाणी प्यायला काय अशी विधी होते. चला पुढचा गेम घेऊया. वाघाला इंग्रजीत म्हणतात टायगर. वाघाला इंग्रजीत म्हणतात टायगर. कोणाकडे आहे का हँड सॅनिटायझर? सॅनिटायझर कोणाकडे आहे का? सॅनिटायझर जो आपण कोरोनामध्ये यूज करत होतो, जास्तीत जास्त लोकांकडे त्यावेळी होता हँड सॅनिटायझर. एक मिनिटामध्ये टाइम स्टार्ट झालेला आहे. या लाईनच्या आतमध्ये यायचंय घेऊन सॅनिटायझर. पंधरा सेकंड झालेले आहेत. लहान मुलांना लहान मुलांनी कृपया साईडला यायचं आहे. हा मध्ये मध्ये टाइमपास गेम असेल, कारण काय होम मिनिस्टरच्या चप्पल, कोल्हापुरी चप्पल. Time start, time start. Kolhapuri चप्पल फोडायचं आहे, एकमेकाचं वाचवायचं आहे. ज्यांचा फुटलाय त्यांनी बाहेर जायचं आहे, ज्यांचा फुटलाय त्यांनी बाहेर जायचं आहे, ज्यांचा फुटलाय त्यांचा बाहेर जायचं आहे. हा एक अक्का कुणाचा नाही, फुटलाय त्यांचा बाहेर जायचं आहे. फोडू शकत नाही, फोडू शकत नाही, फोडू हातात जोपर्यंत आहे तोपर्यंत दुसरा फोडू शकत नाही. शबास शबास, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हे सगळं वाचवण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. लाईनच्या बाहेर जायचंय कृपया. मजा आली गेम मध्ये. लाईनच्या बाहेर मध्ये एक मिनिट बाकी आहे, एक मिनिट बाकी आहे, एक मिनिट बाकी आहे,
लवकर लवकर जाऊ जाऊ.
एक मिनिट बाकी आहे. अरे फुटला.
शाबास शाबास. आता दोघे जण बाकी, खरी स्पर्धा मजा येणार आहे. चला आता दोघांमध्ये खरी स्पर्धा. आता दोघांनी बाहेर नाही जायचं, लाईनच्या मध्ये बाहेरच्या जायचं. <laughs> चला बोला बोला, स्वतःचा वाचून पडायचंय, स्वतःचा वाढून पडायचंय, स्वतःच वाजून पडायचं आहे. खूप मजा येते या गेम मध्ये. मारामारी नाही करायचंय, ही स्पर्धा म्हणून खेळायचंय. पटा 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 पटा. आता ते एकच नाही बोललाय, फोडा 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 फोडा, वाचून स्वतःचा वाचून. मारामारी नाही करायचं, मारामारी नाही करायचं. ट्रू गेम, ट्रू गेम, स्पर्धा स्पर्धा स्पर्धा, फोड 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 फोड, स्पर्धा आहे, स्पर्धा आहे. गेम स्टार्ट. बाहेर गेला तर आउट. हा, सर्वांचं लक्ष आहे तुमच्या लाईन वरती. तुम्ही फोडणार तर आहातच एकमेकाचं गेम फुगा. लाईन बघा, लाईन बघा. अंगाला टच नाही करायचं, बस. हा एक अंतिम नियम आहे, अंगाला टच नाही करायचं, अंगाला टच नाही करायचं.
Out out out.
अरे बाहेर बाहेर आउट. अंगाला टच करू नका, फुग्याला टच करा. लाईन बघा, मी लाईन कडे लक्ष दे. लाईन मध्ये बाहेर जाणार नाही. शाबास, शाबास. नाचत नाचत पण खेळू शकता, नाचत नाचत पण खेळू शकता. गेमला आणखी मजा येईल. अरे वा, शाबास, टाळ्या. कोण बाहेर आली ती? नाही नाही, एक आली बघा, एक आली. हे टाळ्या, हे टाळ्या वाजवा. स्पर्धकांना उत्स्फूर्त मजा घ्यायची आहे. स्पर्धकामध्ये एक सुई सुई दोरा धाग्याचा गेम होईल. त्याच्यामध्ये एक आपण मध्ये एक दुसरा गेम घ्यायचा आहे. सर्वांना, सर्व पुरुषांनी आणि महिलांनी इथे फटाफट, पुरुषांनी फटाफट यायचंय जागेवरून, आपला नंबर घ्यायचा आणि फटाफट निघून जायचंय. सर्वांनी यायचंय, लवकर लवकर फटाफट. आपला नंबर सांभाळून ठेवायचा फक्त पुढच्या दहा मिनिटासाठी, पुढच्या दहा मिनिटासाठी. हे मध्ये डिस्टर्ब करू नका. जो हे ते लाईन मध्ये आतमध्ये नको, आतमध्ये ह्या लाईनच्या आतमध्ये उभं राहायचं आधी. कोणी दिलंय? कोणी दिलंय? कोणी घेतलंय का बघ. मिलिंद बोल, मिलिंद बोल. हा ठीक आहे. हे दोघे जण विजयी झालेले आहेत. टाळ्या, टाळ्या.
हे तर हे नाव लिहून घ्या, नाव लिहून घ्या. कोणाचा नंबर होता तो?
डोळे बंद कर.
नाही ना, आता तू काय दे, आता हातात आले ते विचारून तुला. छत्तीस, थर्टी सिक्स, छत्तीस कोण आहे? छत्तीस. हे थोडं लहान मुलांना वगैरे दिलं नाही ना. छत्तीस कोण आहे? क्या बात आहे. नाव काय तुझं? जोरात बोल. महेंद्र तांबे. महेंद्र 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 परत केला जाईल. एक गेलेला बाद, एक गेलेला आहे. तुम्ही वेळ घेऊ शकता किती पण, काही प्रॉब्लेम नाही, काही करू नका. हे बघा, दोन चेंडू गेलेले आहेत. क्लिअर? दोन चेंडू. वेळ पाहिजे तेवढा घेऊ शकता. एक गेलेला आहे. आता शेवटचा चान्स आहे तुझ्यासाठी. वा, स्पर्धा रंगतदार झाली.
हे बघा, हे आमची प्रियाताई आणि रजनीताई आणि इकडे आपल्या कुंभवडे बाणेवाडीमध्ये काही उपचार करतात इकडे डॉक्टरी म्हणून, आणि थोड्या टायमात ती माहिती देतात आमका. हा रजनीताई, जरा याच्याबद्दल जरा माहिती सांग.
नमस्कार, मी अ, रजनी मोंडे आणि माझी बहीण प्रिया मोंडे. आम्ही दोघी सिस्टर्स आहोत गव्हर्नमेंट हॉस्पिटलला पुण- अ, मुंबईला.
नमस्कार.
तर आम्ही आमच्या गावाला, म्हणजे आमचं रा- जे होमटाऊन आहे, राहतं गाव आहे कुंभवडे बाणेवाडी, तिकडे आम्ही गेल्या वर्षीपासनं एक अ, आरोग्य शिबिर राबवतोय आणि याच्यासाठी आम्ही डॉक्टरांची रीतसर परमिशन घेऊन आम्ही आरोग्य शिबिर राबवतोय आणि त्यांचंही आम्हाला सहकार्य आहे.
त्यांचं पण सहकार्य आपल्याला लागलेलं आहे.
तर यावर्षी आम्हाला जास्त जास्त लोक येण्याची अपेक्षा आहे. तर याच्यामध्ये आम्ही या आरोग्य शिबिरामध्ये गावातल्या सर्व अ, सर्व रहिवाशांचं वजन चेक, बीपी चेक, परत डायबिटीज चेक असं आम्ही करून देतोय. तसंच त्यांना मार्गदर्शन करतोय. कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांना पुढे उपचारासाठी मार्गदर्शनही करतो. तसेच आम्ही त्यांच्यासाठी कॅल्शियमच्या गोळ्या आणि मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्यांचं वाटप करत आहे. आणि हे शिबिर आहे ते आम्हाला आमच्या एका डॉक्टरांनी स्पॉन्सर करून दिलंय, जे दरवर्षी आम्हाला याच्यासाठी मदत करतात आणि आम्ही ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. एवढंच, धन्यवाद.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
टॅबलेट काय नॉर्मल आहे ना? ऐक ना,
वन फोर्टी हा चालेल, त्याला त्याच्यावर जास्त येतं. त्याची शुगर चेक.
हे तुझं आहे का विनायक मुंडे?
असा हो.
सरळ बघा नाही, तोंडाला काढणार कधी?
बाकीच्या बायका कुठे
रोज
आता घे, दोन्ही एकत्र घे, पण एकदाच घ्यायची रोज.
माझी मम्मीची ओल्ड साडी, माझी मम्मीची काकाची.
साखर किती आली तुझी? तुझी साखर चेक केली नाही?
हात काढ, हात काढ, हात काढ आई, हात काढ, हात काढ. आता बघ.
त्यांनी तिकडे
थोड्या वेळाने डॉक्टर येतील आता.
म्हणून टाकणार.
हिरडा आणि सगळं. हा, मग तो तेवढा पुरतं बोल. आणि टोचला का तुला? सुई नाही टोचली. टोचून घे मग.
रोज एक डायबिटीज चेक करा तुम्ही सगळ्यांना.
पहिला फॉर्म भरायचा.
ए, आणि जा- हा फॉर्म भरा तिथे.
फॉर्म भरा इथे फॉर्म.
याचं भर पहिले. दारू चेक करायचं मशीन पण आणायला लागेल.
आधी यादी आणायची प्रेशरचे मिळत हॉस्पिटल.
मध्ये थांबून जा.
गोळी रोज एक एक घे हा.
हा दोन.
निधी पार्टी कधी देणार आहे? काय गो, लावणीची पार्टी?
बस ना. हा, आवाज इलो हा तुझा, तो पण टाक व्हिडिओ. ठीक आहे, हा बंद कर.
नावं घेतली घेतली जाईल तसं यायचं आहे.
हे बघा, कार्यक्रम मध्ये जे आता प्रथम क्रमांक इलेलो आहे त्याका आता इकडे बक्षीस समारंभ करतात. तो भाग मी पूर्ण दाखवणार.
फोटो येत आहे.
Okay okay.
Photo.
फणसाचे गरे, बाबाजीराव दिसतात बरे, पण ऐकत नाही कोणाचे एवढं मात्र खरे.
दुसरा वाला.
सत्यनारायणाच्या पूजाला बेल घालते वाकून, सीतांशू रावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
सर्व विजेता विजेत्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन करेल.
हा, धन्यवाद. कोल्हापुरी चप्पलसाठी बाळा तांबे यांना मी विनंती करते की त्यांनी दुसऱ्याला बक्षीस द्यावं. दक्ष तांबे. Smile, smile, smile.
निखिल मोंडे. मुलांच्या मुलींच्या एकत्र स्पर्धा घेत होत्या तरी पण मुलींनी बाजी मारलेली आहे. नंतर आहे बटाटा शर्यत प्रथम जयेश. मोठा गट आहे प्रणया वारीक महिला आणि निखिल मोंडे पुरुष मध्ये. मी यांना विनंती करते की जरा बक्षीस संभाळण्यासाठी यावे. दोन मिनिटं. दुसरा नंतर स्पर्धा आहे सची संगीत खुर्ची प्रथम समीक्षा प्रशांत मोंडे, विलास गुरव. पुरुष मोठा गट कुणाल प्रदीप मोंडे आले का? आकाश तांबे. कुणाल प्रदीप मोंडे तर कोणीतरी बक्षीस द्यायला पुढे याल. कोणी मित्र मित्र नाही. द्वितीय आकाश तांबे. कोण आहे? मुले प्रथम स्वरूप तांबे, द्वितीय दत्त मोंडे, द्वितीय प्रिशा सावंत. संगीत खुर्ची. मी दमले की काय सगळे? मोंडे द्वितीय नंबर द्वितीय अमोलिका गजरा. ओके ओके, अजूनही आहे त्याच्यासाठी त्याच्या डोक्यामध्ये घातलेला.
कोण आहे?
समर्थ अमित मोंडे, अमितचा मुलगा. हे तू निधी घेशील? निधीला दे.